नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, जानकीने सुखरूप आता सुमित्राला घरी आणले तर ऋषिकेशसुद्धा ओवीला आजीला भेटायला घेऊन आलाय. आता या दोघांना असं एकत्र पाहून इकडे मात्र ऐश्वर्याचा जळफळाट झालेला आहे. आता जानकी ऐश्वर्याला म्हणते की ऐश्वर्या, तुझा हाही पत्ता कट झाला. तुटलेल्या मनांना जोडणाऱ्या कथेचा हा पहिला अध्याय. अजून तुला खूप काही पाहायचं आहे. तुला काय वाटलं गं, ऋषिकेश हा आयुष्यभर राग मनात धरून बसेल? अगं पण त्यांचा राग गेला आईंवरचा. आता इथून पुढे अध्याय दुसरा आणि बरेच अध्याय तुला पाहायचे आहेत. तेव्हा आता ऐश्वर्याला धक्काच बसला आहे आणि जानकी म्हणते लवकरच आम्ही एकत्र तुला दिसणार आहोत. आता ओवी आजीला घट्ट मिठी मारते आणि सुमित्रा खूप खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना जानकीने वाचवलं आहे. तर असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका घरोघरी मातीच्या चुली. अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.